नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र सरकारने एक मोठा निर्णय केला आहे. 2027मध्ये देशभरात दोन टप्प्यात जनगणना होत आहे. सेन्सस 2027मध्ये दोन टप्प्यात जनगणना. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज हा मोठा निर्णय झाला आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही मागणी होती, जनगणना करा, जनगणना करा, जातीनिहाय जनगणना करा. साऱ्याच राजकीय पक्षांनी हा विषय लावून धरला होता, पण ते कुठल्या कुठल्या कारणाने ते लांबत गेलं. स्वातंत्र्यानंतरची ही आठवी जनगणना आहे. स्वातंत्र्यानंतरची आठवी जनगणना आहे आणि तशी ही 16वी जनगणना आहे, पण स्वातंत्र्यानंतरची आठवी आहे असेल. आता विरोधकाकडून जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे यासाठी मोठा दबाव होता आणि सरकारने शेवटी ते मान्य केलं आहे. या जनगणनेसाठी 11,000 कोटी रुपये सरकारने मंजूर केले आहे. 11,000 कोटी रुपये. पूर्ण देशभरात जनगणना करायची आहे, लोक मोजायचे आहेत. मोठं काम आहे. म्हणजे आता जनगणना होईल म्हणजे घरोघरी जाऊन माणसांकडून माहिती घेतली जाईल, त्यात मिळणारी माहिती म्हणजे देशाच्या दृष्टीने ती उपयोगाची ठरेल. की आपल्या देशात कोण राहते, कोणत्या समाजाचे किती लोक राहतात, त्यांच्या गरजा काय आहेत, त्यांची जीवनशैली कशी आहे, त्यांचं उत्पन्न किती आहे, बऱ्याच गोष्टीवर प्रकाश पडणार आहे. त्यामुळे एक मोठा निर्णय सरकारने आज केला आहे. जनगणनेमुळे नव्याने मतदारसंघाची बांधणी करणं शक्य होणार आहे. नव्याने मतदारसंघ बांधले जातील. आता जे जे मतदारसंघ आहे ते त्याची तोडफोड होईल, नव्याने बांधले जातील. नव्या मतदारसंघांची रचना केली जाईल.
कोणत्या भागात कोणत्या समाजाचं वास्तव्य आहे, विविध समाजाची लोकसंख्या किती आहे, या साऱ्या गोष्टी जनगणनेमुळे आपल्याला कळणार आहेत. त्यामुळे आता वेगवेगळे दावे केले जातात की हा समाज इतका आहे, तो समाज तितका आहे, तर नेमका कोणता समाज किती आहे, कोणत्या जाती किती आहेत, त्यामुळे सरकारला त्या हिशोबाने आपली धोरणं आखायला मदत होणार आहे. राजकीय पक्षांना सुद्धा आपली स्ट्रॅटेजी, आपली रणनीती आखायला मदत होणार आहे. एका अर्थाने हा मोठा निर्णय आज झाला आहे. आता 2027 म्हणजे अजून 2 वर्ष आहेत, याची तयारीलाच वेळ लागणार आहे, कारण काम लहान नाही आहे. पूर्ण देशभर दऱ्या खोऱ्यामध्ये, डोंगरावर सर्वांकडचे लोक मोजले जाणार आहेत. 30 लाख लोक या कामाला जुंपले जातील. 30 लाख लोक या कामाला लावले जाणार आहेत की जनगणना करा. त्यामुळे एक मोठं काम आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सरकारने हा निर्णय केला आहे, ऐतिहासिक निर्णय आहे.